नमस्कार मंडळी, मी जया, aapl gao या यूट्यूब चॅनलवर मी बनवणार आहे आपल्यासाठी चिलीची भाजी. याचे गोळे बनवायचे तर कोणी याला चिली म्हणतात, कोणी चिलधावडा म्हणतात व हिंदीत याला बथुआ असं नाव आहे. तर चला मी ही भाजी छान तोडून घेणार आहे. बघा ही फ्रेश भाजी आहे मस्त. तर चला पुढील कृतीकडे वळूया. ही बघा आपली चिलीची भाजी तोडून झाली आहे. मी स्वच्छ धुवून पण घेतली आहे. हिला कट लाव बारीक कापून घ्यायची आहे आपल्याला. त्यानंतर मी घेतले आहे या भाजीचे गोळे करण्यासाठी अर्धी वाटी तुरीची डाळ व एक छोटी वाटी ज्वारी. याला आपण मिक्सरमधून बारीक करून घेऊया. बघा यात टाकूया आपण तुरीची डाळ. हिला छान फिरवून घेऊया, बारीक असं वाटून घेऊया. बघा जाडसर बारीक असं आपलं वाटून झालंय मस्तपैकी. हे आपण यात काढून घेऊया. याच भांड्यात आपण जिरे ज्वारी बारीक करून घेऊया. हे बघा आपली ज्वारी पण बारीक झाली आहे. आपण हे एकत्र करून घेऊया व भाजी चिरून घेऊया. ही भाजी आपण बारीक चिरून घेऊया. छान अशी बारीक कापून घ्यायची आहे. ही माझ्या आजीची रेसिपी आहे. माझी आजी खूप बनवायची ही भाजी आणि तिने गोळे बनवले की आम्ही बहीण भावंड सर्व मिळून सर्व एकत्र बसले की आजीने गोळे बनवले की आम्ही सुकेच असे तेल मीठ घेऊन खायचो. खूप मजा यायची. ही बघा या प्रकारे आपण सर्व भाजी कापून घेऊया. ही बघा आपली सर्व भाजी कापून झाली आहे. मी घेतली आहे एका भांड्यात एक दीड गडवा पाणी. याला आपण उकडायला ठेवूया. गॅस पेटवून घेऊया, पाणी उकडायला ठेवूया. आपल्याला पाणी छान उकडून घ्यायचंय. हे बघा आपलं पाणी छान उकडायला लागलं. आपण त्यात टाकून घेऊया भाजी. हे बघा आपली भाजी सर्व टाकून झाली आहे. बघा छान कलर आला आपल्या भाजीला, हिरवा हिरवा. आणि आपण गॅस बंद करून घेऊया. या भाजीला गाळून घेऊया. हे बघा मी घेतली आहे खाली एक वाटा, त्यावर ठेवली चाळणी. पाणी आपल्याला गाळून घ्यायचे. हिला घट्ट पिळून घ्यायची आपल्याला. हे बघा छान अशी पिळून घेतली आहे मी भाजी. हिला खुली करून घेऊया. यात टाकूया आपण घेतलेलं पीठ, बारीक केलेलं तुरीची डाळ आणि ज्वारी. यात टाकूया आपण दोन चम्मच लाल तिखट, थोडी हळद, चवीसाठी चवीनुसार मीठ एक चम्मच, एक चम्मच भरून मीठ. यात टाकूया थोडी लसूण पेस्ट, चम्मच लसूण पेस्ट. याला आपण एकत्र करून घेऊया. याला छान आपण चुरून घेऊया. हे बघा आपलं छान चुरून झालंय. याला आपण लाडूच्या आकारात वळून घ्यायचे. या प्रकारे सर्व लाडू आपण वळून घेऊया. हे गोळे याला आपल्याला वाफेवर शिजवायचे आहे.
आपण गॅस पेटवून घेऊया व मी ठेवलाय यात एक गडवा पाणी छोट्या गडव्यानी. यावर ठेवूया आपण चाळणी आणि यात ठेवूया आपण लाडू आपण बनवलेले. याला छान वाफेवर होऊ द्यायचे. याला छान वाफून घेऊया. याच्यावर ठेवूया आपण झाकण. तोपर्यंत आता हे होईपर्यंत आपण कढी फोडणी देऊया.
मी घेतलाय कढीसाठी एक लिटर ताक, चार हिरवी मिरची, पाच ते सहा कढीपत्ता. यात टाकूया आपण आता एक टेबलस्पून बेसन, एक चमच मीठ, थोडी हळद. याला एकत्र करून घेऊया. हे बघा आपलं छान ताक फिरवून झालंय.
आपण कढीसाठी टाकूया थोडं तेल बिलकुल. गॅस पेटून घेऊया, तेल गरम होऊ देऊया. तेल तापलंय आपलं. टाकूया थोडे जिरे, यात टाकूया थोडी मोहरी, यात टाकूया थोडे मेथीदाणे, यात टाकूया आपण चिरलेल्या तीन मिरच्या, हिरवी मिरची, कढीपत्ता. यात टाकूया लसूण पेस्ट. छान फिरवून घेऊया. आपलं लसूण झालाय. यात टाकूया आपण केलेलं ताक आणि बेसनाचा घोळ. छान हिला फिरवत राहायचं. तिला छान उकड येऊ देऊया. कढी छान उकडून घेऊया. हे बघा आपले गोळे छान शिजून तयार झाले. आपण गॅस बंद करून देऊया. हे बघा आपल्या कढीला पण छान उकड आली आहे. हे बघा कढी पण छान उकडायला आली आहे. आपण गॅस बंद करून देऊया. यात आपण गोळे टाकून घेऊया. हे बघा छान असे गोळे शिजले आपले. व यात टाकून घेऊया आपण कढी. मस्तपैकी अशी कढी टाकून घ्यायची आहे. कढी पण छान झाली आहे. बघा आपली रेसिपी तयार आहे चिलीच्या भाजीपासून गोळे कढीतले. तर माझा हा व्हिडिओ आपल्याला आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकन दाबायला मात्र विसरू नका. धन्यवाद. Bye bye.